नमस्कार सर्वांना. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की आता सध्या सव्वीस जानेवारी जवळ येत आहे आणि बऱ्याच लोकांना कन्फ्युजन असते की पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आपला ध्वज कसा फडकवला जातो. तर त्याचं कारण असं आहे की पंधरा ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा केला जातो आणि सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचे कारण असे आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला होता आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ह्या दिवसापासून आपल्या देशात संविधान लागू झाले आणि त्या दिवशी आपला देश प्रजासत्ताक बनला. तर आता आपण जाणून घेऊ पंधरा ऑगस्ट या दिवशी आपला राष्ट्रीय ध्वज कसा फडकवला जातो. तर पंधरा ऑगस्ट ह्या दिवशी आपला राष्ट्रीय ध्वज खालून वर दोरीच्या साहाय्याने नेला जातो आणि फडकवला जातो. तर ह्या कारवाईला आपण बोलतो ध्वजारोहण. तर ही सव्वीस जानेवारी या दिवशी ध्वज ऑलरेडी वरती बांधलेला असतो, तो फक्त मोकळा केला जातो. तर ह्या कारवाईला आपण बोलतो ध्वजवंदन. पंधरा ऑगस्ट या दिवशी आपले पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावरून ध्वजारोहण करतात. तर सव्वीस जानेवारी या दिवशी आपले राष्ट्रपती दिल्लीतील कर्तव्यपथावरून ध्वजवंदन करतात. सव्वीस जानेवारी हा दिवस आपला कायद्याचे आणि लोकशाहीचे सामर्थ्य दर्शविणारा दिवस आहे. तर पंधरा ऑगस्ट हा दिवस शेकडो वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झालेला स्वातंत्र्याचा दिवस आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत नमस्कार.